मध्ये स्वागत आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा. मी तुमचा ड्रायव्हर Kalu.dada डायरेक्ट. आता मी चाललेलो आहे कंपनीचा माल भरायला सेंद्रामध्ये, वाळूज MIDC मध्ये, सॉरी वाळूज MIDC मध्ये. तर आता मी चेन्नईसाठी चाललेलो आहे. तुम्हाला चला रस्त्याचा व्ह्यू दाखवतो मी, माझा जायचा रूट, टायमिंग, मी किती वाजता पोहोचतो. आता वाजते 3. मला गाडी भरूस तर 7 वाजणार आहे. मी 7 वाजता कंप्लीट समजा 8 वाजता इथून स्टार्ट करणार आहे. तर चला आता इथून 30 किलोमीटर भरायला जाणार आहे आपल्याला वाळूजमध्ये, निपाणीमधून. माझं गाव निपाणी, तिथून. चला तुम्हाला रस्त्याचं येऊ दाखवतो मी. मित्रांनो, मी गाडी चालवत आहे आता. बघू शकता तुम्ही समोरचा डब्बा. गाईच अशी फिलिंग येते मला गाडी चालवताना. वातावरण खतरनाक झालेलं आहे आज. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, कसं कट मारतोय मी गाडीला. कट नाही, ओव्हरटेक करतोय. तुम्ही माणसाला काय कट मारायला जातो काय गाडीवरती, तसं काही नाही आहे. माल रिक्षी राहतो आपल्यापाशी, आपला जीव पण रिक्षी आहे. तर चला, पाऊस होणार आहे थोड्याच वेळेस. चला दाखवतो तुम्हाला पुढचं वातावरण. तर मित्रांनो, मी आलोय आता साताऱ्यापाशी. बघू शकता तुम्ही गाडी, वातावरण खराब आहे आपलं. बघू शकता तुम्ही समोर बघा किती वातावरण खराब आहे. दिसलं? पाऊस येतोय. बारिश आ गई रे. चला टेलर वाले मामा आणा, खपा खपा कवर करा लवकर. मित्रांनो, मी आलेलो आहे भराला. ही बघू शकता आपली गाडी. आपण भरू राहिलो इथं कंपनीमध्ये. उसरचा माल आहे, रिक्षाचं मटेरियल, TVS. ही गाडी आहे आपली बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तुम्हाला दाखवतो गाडी मी. चला मित्रांनो, बघू शकता ही गाडी आपली 22 फुटी. कसा आहे घोडा हत्ती. 18 घंट्यात चेन्नई. कसा आहे घोडा? ओके, चला तुम्हाला दाखवतो मी गाडी काच रिक्षाची कसं लोड करतोय. तर मित्रांनो हे बघा, काच लोड करतोय. हा काच आहे रिक्षाचा, TVS. मस्त आहे.
काच लोडिंग चालू आहे. मग फायनली आपली गाडी भरली. आता निघलेलो आपण भरून. एंट्री करतोय गेटमध्ये बाहेर जायची. हे आपला घोडा टाकाटकमध्ये मग मस्त आहे. विषय हाड आहे असा घोडा राईटमध्ये. तर बघू शकता आपण, रिक्षाची काच भरलेली आहे चेन्नईसाठी. हत्ती उभा. एंट्री करू राहिली. एंट्री झाली की लगेच निघायचो. विषय हार्ड डायरेक्ट. असा दिसतो हत्ती. थोड्या वेळात निघन हत्ती. चला, भेटू तुम्हाला रस्त्याने. तर मित्रांनो, आपण काल काही निघलो नव्हतो, पण आज निघलेलो आहे सकाळी. तर गाडीवर आली, एक 10 ते 15 मिनिटात गाडी येईल. आपल्याला निघायचं आहे चेन्नईसाठी. आपण कालची काच भरलेली आहे. तर चला, भेटू तुम्हाला गाडी आल्यावरती. तर मित्रांनो, आला आपला हत्ती. चला चला मित्रांनो, भेटू रस्त्यानं. तर मित्रांनो, आपण थांबलो इथं गिरीश मारायला. गिरीश मारून घेऊ मस्त पद्धतशीरमध्ये. निघायची तयारी चालू आहे लगे डायरेक्ट नॉनस्टॉप. कसा आहे घोडा?
मोटरसायकल म्हातारा घेऊन जातो ना.
तर मित्रांनो, आपण थांबलेलो आहे लिक्विड टाकायला. हे बघू शकता लिक्विड नाही ना गेवराई पैसे. कसा आहे घोडा? इकडे गिट टाकलं, टेन्शन राहत नाही मग. चला मामो, द्या टाकून लिक्विड लवकर. काय नाही आहे. का नाही?
तर चला मित्रांनो, काय आता जा लागा ना आम्हाला वजी वजी. चला भेटू रस्त्या. तर मित्रांनो, आपण थांबलो इथं मांजर संभेला, चहा वगैरे घेतली इथं राधिकामध्ये. बघू शकता तुम्ही राधिकामध्ये. आता निघायचं आहे घोडा, विषय नाही, हार्ड डायरेक्ट. चला, आहे की नाही? काय जवळ कर नाही आता नाही म्हणून. चला, लावलेलं घोड्याला चावी. चलो गाईज, घोडा चला. चहा वगैरे घेतली. हा चला निघू. आणा काही पुड्या गिड्या काही आणा. चला ओके, भेटू रस्त्याना गाईज. हे मरणाचा आला मट. हे काय हे हॉटेल भाग्यश्री नात करते का? बाय बा, किती गर्दी. नात करते का? किती पण ट्रॅफिक. 20 आडे भाग्यश्री वाल्याचं काय फॉर्च्युनर आणली बहिणा. मित्रांनो, आलो आपण सोलापूर.
तुम्ही बोलता का नंबर मेसेज करता मग?
आता थोड्याच वेळात सोलापूर बायपासला चढणार आहे मी.
आले नाही आता, उद्या होईल. बरं बरं, चालतंय.
आपण थांबलेलो आहे डिझेल टाकायला. आता डिझेल टाकी फुल करतो,
टायर बियर चेक करतो.
आहे की नाही? असं ताण नाही राहत. कसा आहे घोडा? डायरेक्ट डिझेल टाकी फुल. बाळूमामा नाव सांग भलं. चला.
कसं लोकेशन पंपाचं? खतरनाक विषय हाड. फिर तेरा क्या, हीरो नहीं बनाएंगे, किसको बनाएंगे? तर मित्रांनो, तुम्ही कधी इथं डिझेल टाकलं तर इथं एवढे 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 वेळ डिझेल भरायचं. 7,500ला होम थिएटर आहे, 10,000ला कूलर आहे, 12,500ला फोन आहे, 500 रुपयात मिक्सर, ते सगळं आहे. पंप कसा आहे, लय चालतो, खतरनाक विषय. बॉर्डर पास करून आहे, सोलापूर बॉर्डर पास करून. या, लाभ घ्या ही स्कीमचा. आता आम्ही निघतोय. आम्ही आलो आहे बिजपूरमध्ये. बघू शकता गाडी काच सात ढाचा. तर मित्रांनो, आम्ही आता सकाळी पोहोचलो मी इथं. मला रात्री काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण की मी एकलाच चाललो होतो, सोबतचा माणूस झोपलेला होता. हां, आता एंट्री वगैरे झालेली आहे आमच्या गाडीची. तर तिकडे सेक्युरिटी आवाज देणार आहे आम्हाला. इकडे आपली गाडी उभा आहे. आता गाडी खाली झाल्यावर लगेच तुम्हाला दाखवतो मी आमची गाडी कुठं खाली करणार आहे कंपनीमध्ये. रात्री काही व्हिडिओ पण आता घेतला नाही मी, फक्त थोडे थोडे घेतलेले. बघा तुम्ही, मी आता आलेलो आहे 1200 किलोमीटर. आता थोड्याच वेळात आपली गाडीमध्ये घेईन. गाडीमध्ये घातली का गाडी वगैरे खाली वगैरे झाली का थोडासा नाश्ता वगैरे करायला जागा पाहू आता.
तर मित्रांनो, आम्ही इथं आलो, दूध घेऊन आलो कंपनीमध्ये. गाडीने खाली झाली आमची. कसं काय दूध? हा, खतरनाक विषय आड. कस काय एक गोडा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपली गाडी खाली होते इथं, बघू शकता हेर. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपली गाडी खाली होत आलेली आहे. थोडंसं राहिले 5 पॅलेट. चला, भेटू तुम्हाला जेव्हाच ठिकाणी. तर मित्रांनो, आपली झालेली गाडी खाली. आम्ही आलो होतो एक्सप्रेसला. आज चाललो आम्ही पार्किंगला. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला, भेटू नवीनच व्हिडिओमध्ये. Okay, bye.